रुग्णालयात बुरखा घालून 21 लाखांची चोरी करणाऱ्या चोरट्यांना काशीगाव पोलिसांनी अटक केली. चोरट्यांनी रुग्णालयात चोरी करताना आपली ओळख लपवण्यासाठी बुरखा घालून चोरी केली. चोरीची ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली होती. काशीगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील राधा हॉस्पिटलमधून तिघांनी 21 लाखांची चोरी केली होती. पोलिसांनी रुग्णालयात बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील फुटेज आणि तांत्रिक कारणावरून चोरट्यांचा माग काढला आणि बिहार आणि युपीमधून या चोरट्यांना अटक केली. पोलिसांनी चोरट्यांकडून 18 लाख रुपये आणि चोरीसाठी वापरलेले साहित्य जप्त केले, तर चोरट्यांनी 3 लाख रुपये खर्च केले आहेत.
काशीगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 21/9/2024 रोजी डॉक्टर कपिल शुक्ला यांच्या हॉस्पिटलमध्ये चोरी झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त होती. या तक्रारीवर तात्काळ Kashigaon police station DB team यांनी तात्काळ कारवाई करून तांत्रिक विश्लेषण करून सीसीटीव्ही फुटेजचं विश्लेषण, सीडीआरचं विश्लेषण या सगळ्या गोष्टी करून 3 आरोपी जे आहेत ते अटक करण्यात आलेले आहे. मनीष कुमार मिश्रा याला उत्तर प्रदेशमधून अटक केलेला आहे, सोनू शेख याला बिहारमधनं आणि वीरेंद्र पुरी असे 3 आरोपी अटक केलेले आहे. तिघही आरोपींकडनं 21 लाखापैकी 18 लाख मुद्देमाल जो आहे तो जप्त केलेला आहे. आरोपी सध्या PCR मध्ये आहे, पुढील तपास अजून सुरू आहे. आणि 21 लाख रुपये रोख रक्कम गेलेली होती, त्यापैकी 18 लाख प्राप्त आहे, अजून 3 लाख रिकव्हर करणं बाकी आहे. त्या ठिकाणी काम करत होते त्यामुळे त्यांना त्याबाबतची माहिती होती, त्यांची डुप्लिकेट चावी पण त्यांनी प्राप्त करून घेतली होती आणि त्यामुळेच आपण संशयावरून त्यांना अगोदर ताब्यात घेतलेलं होतं.